ओम शांती. Satvik pakwannमध्ये एका स्वीट मेनू सोबत तुमचे स्वीट स्वीट स्वागत आहे. हा स्वीट मेनू अतिशय खुसखुशीत होतो, बनवण्यास देखील सोपा आहे. त्याचं नाव आहे खाजा. <laughs> आणि ह्या खाऊन जाण्यासाठी आधी तो बनवावा लागेल. तो कसा बनवला या व्हिडिओमध्ये पाहूया. चला, हा शब्दांचा खेळ आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि तुम्ही हा व्हिडिओ खाजाचा पूर्णपणे पहा, कुठेही स्किप करू नका. अतिशय सोपे आहेत बनवण्यात, फक्त काही टिप्स फॉलो केल्या की मस्त होतो हा स्वीट मेनू. तुमच्याकडे या मेनूला कोणत्या नावाने ओळखलं जातं ते कमेंट्स बॉक्समध्ये टाका. आता मी गप्पा थांबवते आणि या ठिकाणी मी एक कढई घेतलेली आहे, त्यामध्ये एक वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि या एक वाटी साखरेमध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. याची आपल्याला चाचणी बनवून घ्यायची किंवा पाक बनवून घ्यायचा. साखर कढईच्या तळाशी तशीच बसून जाईल, त्यासाठी आपण सतत ढवळायचं आणि साखर मेल्ट होईपर्यंत आपण हे ढवळून घ्यायचं. आणि यामध्ये मी 10 ते 12 केसर काड्या घातलेल्या आहेत. एक चमचा वेलची पूड घालायची. या स्टेपला माझी एक मिस्टेक झालेली आहे, ती म्हणजे केसर काड्या आणि वेलची पूड घालण्याआधी यामध्ये मी एक चमचा दूध घालायला हवं होतं, त्यामुळं ही चाचणी किंवा हा पाक आपला अगदी स्वच्छ झाला असता, पण मी हे नंतरून घातलं आणि मळ काढून घेतलेला आहे. तुमची अशी चूक होऊ नये म्हणून मी हे सगळं या ठिकाणी सांगितलेलं आहे. याशिवाय यात केसर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आणि आता पाक शिजतोय तेवढा वेळ आपण या ठिकाणी घेऊया 1.5 वाटी मैदा. मैदा नेहमी चाळूनच घ्यावा. आणि आता यामध्ये घालूयात साजूक तूप. पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने 3 चमचे तूप घातलेला आहे. आणि हे तूप चांगलं आपल्याला या मैद्याला चोळून घ्यायचंय. 2 मिनिट आपण चोळायचंय. मैद्याच्या एका एका कणाला तूप लागलं पाहिजे. आणि आता एक चिमूट मीठ घालून घ्यायचं, म्हणजे पाव चमचा मी मीठ घातलेला. त्याच वाटीने मी पाणी घेतलेलं आहे एक वाटी. आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा डो चांगला मळून घ्यायचा आहे. आपण चपाती बनवण्यासाठी जो डो मळतो त्याच्यापेक्षा हा डो घट्टच मळायचा. या ठिकाणी हा डो मळून झालेला आहे, तो झाकून 10 मिनिटासाठी बाजूला ठेवूया. आणि या ठिकाणी पाहू शकता अर्धी वाटी पाणी लागलेलं आहे एवढा डो मळण्यासाठी.
चला आता चाचणी काय म्हणते बघूयात. चाचणी आपली घट्ट झालेली आहे, जशी हवी तशी झालेली आहे. चाचणी परफेक्ट झाली की नाही हे समजण्यासाठी चमच्याला असलेलं जे पाक आहे ते थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि दोन्ही बोटांच्या मध्ये घेऊन पाहायचं. चिकटत असेल त्यावेळेस समजायचं आपली चाचणी परफेक्ट झालेली आहे. आता घेतला मी तोच बाऊल, त्यामध्ये 4 चमचे साजूक तूप घेतलेला आहे आणि या तुपामध्ये आता आपल्याला घालून घ्यायचं आहे 2 चमचे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे मैदा, म्हणजे साठा बनवायचा आहे आपल्याला. आपल्याकडे कॉर्नफ्लोअर नसेल तर आपण 4ही चमचे मैदा घेऊ शकतो. आणि आता ही चमच्याने मस्त गोल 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 फेटायचं. आपला साठा बनलेला आहे, अतिशय मस्त झालेला आहे साठा. साठाही ठेवूयात बाजूला. आणि चला आता डो काय म्हणतोय ते पाहूयात. डो अगदी मस्त सॉफ्ट झालेला आहे. अजून थोडा 1 मिनिटासाठी त्याला मळून घेऊयात आणि त्याचा एक रोल बनवून घ्यायचा. या डोच्या आपल्याला समान आकाराच्या 6 पोळ्या बनवायच्या, म्हणून 6 भाग बनवण्यासाठी एक रोल बनवून घेते आणि चाकूने त्याचे समान 6 भाग बनवून घेतलेले आहेत. आणि आता 6 पोळ्यांसाठी 6 पेढे या ठिकाणी तयार आहेत. या ठिकाणी माझे डो काही लहान झाले होते, काही मोठे, तर मी ते ऍडजस्ट केलं. या ठिकाणी मी किचन ओटा स्वच्छ केला आणि त्यावर पोळ्या लाटते. या पोळ्या जास्त पातळही लाटायच्या नाहीत आणि जास्त जाडही ठेवायच्या नाहीत. पोळ्या लाटण्यासाठी आपल्याला पीठही घ्यावं लागत नाही किंवा तेलही लागत नाहीये. समजा तुमची पोळी खाली चिकटतच असल्यास तुम्ही मैदा घेऊ शकता. आणि पोळी आपली लाटून झाली की बाकीच्या पोळ्या होईस्तोवर ही पोळी आपण झाकून ठेवायची. या ठिकाणी माझ्या 3 पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता याला आपण साठा लावून घेऊया. साठा हा सगळ्या पोळीला लावून घ्यायचा. अगदी पातळ थर आपल्याला लावायचा आहे, जाड थर घ्यायचा नाही, पण पोळीला सगळ्या बाजूने लावून घ्यायचा. आणि आता यावर आपण ठेवून घ्यायची दुसरी पोळी आणि याही पोळीला आपल्याला तशाच पद्धतीने साठा लावून घ्यायचा. मैदा जसा जसा भिजत जातो तसा तसा तो सैल होत जातो. ही गोष्ट लक्षात ठेवून आपण शक्यतो जेवढा घट्ट डो मळता येईल तेवढा घट्ट मळायचा.
आता माझ्या तीनही पोळ्या या ठिकाणी मी घेतलेल्या आहेत. शेवटच्या पोळीला देखील साठा लावून घेते आणि साठा लावून झाला की त्याचा आपल्याला घट्ट असा रोल बनवायचा आहे. रोल बनवत असताना मध्ये पोकळी ठेवायची नाही, घट्ट घ्यायचं. पोकळी ठेवल्यास काय होईल, मधल्या लेअर सगळ्या तुटून जातील. हा रोल बनवून झालेला आहे, पाहू शकता. आणि आता सेट होण्यासाठी तो थोडा वेळ बाजूला ठेवूया, झाकून ठेवायचा. तेवढ्या वेळ मी बाकीच्या 3 पोळ्याही लाटून घेते आणि त्याचाही रोल बनवते. आणि तेवढा वेळ तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. हा व्हिडिओ थोडा देखील आवडला असल्यास लाईकचा थंब दाबा आणि कमेंट्स टाका. ज्यांनी Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, व्हिडिओ देखील पाहतात आणि कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स टाकतात, लाईक करतात, या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आता हे रोल माझे बनवून झालेले आहेत. या रोलचे आपल्याला 1 ते 1.5 इंचच्या अंतराने छोटे छोटे काप पाडून घ्यायचे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्याला दोन्ही हातामध्ये दाबून चपट बनवून घ्यायचं. या पद्धतीने पहा, मी जवळून दाखवते. आणि आता यातील एक एक पेढा घेऊन तो लाटून घ्यायचा, म्हणजे त्याच्या पुऱ्या बनवून घ्यायच्या आपल्याला, त्या जास्त पातळ बनवायच्या नाही. पाहू शकता किती सहज लाटल्या जातात आणि हे खाजा अतिशय खुसखुशीत होतात अगदी थोड्याशा तुपामध्येच. माझी मुलं शिकायला बाहेरगावी असल्यामुळं मी नेहमी त्यांना हे खाजा बनवून देत असते. या ठिकाणी माझ्या सगळ्या पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. मी तेल देखील तापायला ठेवलेलं आहे कढईमध्ये. तेल आपल्याला मीडियम तापवायचं आहे. गॅसची फ्लेम देखील मीडियम ठेवायची आणि या तेलामध्ये बसतील तेवढ्या पुऱ्या तेलामध्ये घालायच्या आणि 3 ते 4 मिनिटं चांगल्या तांबूस होईस्तोवर तळायच्या. सगळं तेल कढईमध्ये निथळून घ्यायचं.
आणि लगेच पाकामध्ये ह्या टाकून द्यायच्या. दोन्ही बाजूही पाकामध्ये चांगल्या बुडवून घ्यायच्या. निथळण्यासाठी एका चाळणीमध्ये चाळणीखाली ताट ठेवून ठेवून द्यायच्या. त्यातून जास्तीचा पाक निथळून जातो. सगळ्या खाज्याला खूप मस्त लेअर पडलेल्या आहेत. हा मेनू बनवत असतानाची महत्वाची टिप्स लक्षात घ्यायची, ती म्हणजे चाचणी आपली चांगली घट्ट असावी. हा पाक थंड झालेला असल्यामुळं कढईच्या बाजूला थोडी थोडी साखर दिसते. असाच पाक घ्यायचा. आणि आता सर्व खाजे पाक पिऊन झालेले आहेत. अतिशय खुसखुशीत मस्त असा हा मेनू तुम्हीही बनवा, खा, खाऊ घाला. स्वस्त रहा, मस्त रहा, Satvik pakwann पाहत रहा. पुन्हा भेटूयात अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन मेनू सोबत. Bye bye.